नमस्कार मंडळी, मी तेजश्री आपल्या सगळ्यांचं आपल्या आवडत्या Krishimay YouTube चॅनलवर स्वागत करते. आज आपण जिथे उभे आहोत तो गड म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाचा स्वाभिमान अभिमान सिंहगड. आजचा विषय अगदी खास आहे, आनंदाचा, स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा. नुकत्याच युनेस्कोने जाहीर केलेल्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत महाराष्ट्राच्या अकरा गड किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ते अकरा गड किल्ले कोणते आहेत, युनेस्को म्हणजे नेमकं काय आहे आणि वर्ल्ड हेरिटेज दर्जा मिळाल्यामुळे या आपल्या गड किल्ल्यांना काय फायदा होणार आहे. म्हणजे United Nations Educational Scientific and Cultural Organization जगभरातील ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक स्थळांना जपण्याचं काम ही संस्था करते. यावर्षी महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील एक अशा एकूण बारा किल्ल्यांचा समावेश वर्ल्ड हेरिटेज साईटच्या यादीत करण्यात आला आहे. यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, sindhudurg, vijaydurg, Suvarnadurg, Khanderi आणि तमिळनाडूतील जिंजी या किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. हे सर्व किल्ले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचे, युद्धकौशल्याचे आणि स्वराज्य स्थापनेच्या संघर्षाचे साक्षीदार आहेत. याची स्थापत्यकला, भौगोलिक रचना आणि सामाजिक महत्त्व यामुळे हे गड आजही अभ्यासाचा विषय आहेत. शिवनेरी महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे जन्मस्थान. राजगड स्वराज्याची पहिली राजधानी आणि मावळ्यातील पूर्वी बिरमदेवाचा डोंगर या नावाने ओळखला जाणारा गड. रायगड याच किल्ल्यावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. पन्हाळा पन्हाळा किल्ला सिद्धी जोहरच्या वेढ्यासाठी आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या शौर्य पराक्रमाचा साक्षीदार आहे. लोहगड लोणावळ्यापासून जवळ असलेला लोखंडी किल्ला म्हणून ओळखला जाणारा लोहगड किल्ला अतिशय मजबूत आणि भव्य आहे. विजयदुर्ग विजयदुर्ग हा किल्ला समुद्राजवळ असून तीन बाजूनी पाण्याने वेढला आहे. याला घेरिया असंही म्हणतात. प्रतापगड छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केला हाच तो पूर्वी भोरप्या नावाने ओळखला जाणारा प्रतापगड. सुवर्णदुर्ग खडक फोडून तयार केलेली तटबंदी हे सुवर्णदुर्गचे वैशिष्ट्य. सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचे आद्यस्थान म्हणजे मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ला. साल्हेर झुंजार रणसंग्राम मराठ्यांनी फोडलेला तो मुघली वेढा, एक नियोजनबद्ध अशी मैदानी लढत घडली तोच हा किल्ला. जिंजी हा किल्ला म्हणजे मराठा साम्राज्याची तिसरी राजधानी. हा किल्ला राजगिरी, कृष्णगिरी आणि चंद्ररायदुर्ग या तीन डोंगरावर बांधलेला आहे. खांदेरी पंधरा सोळा अत्यंत दुर्मिळ तोफांचा ताबा सांभाळणारा खांदेरी किल्ला मजबूत तटबंदी, बुलंद बुरुज आणि त्यावर असणाऱ्या दीपगृहासाठी ओळखला जातो.
आता आपण जाणून घेऊयात की ही मान्यता का महत्त्वाची. याच्यामध्ये युनेस्को काही निधी देतो का? तर नाही, युनेस्को डायरेक्ट निधी देत नाही, पण या युनेस्कोच्या यादीत समाविष्ट झाल्यामुळे जगभरातील विविध कंपन्यांकडून वास्तू जतन व संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात या किल्ल्यांना निधी उपलब्ध होऊ शकतो. यासोबतच या यादीत समाविष्ट झाल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरील विविध पर्यटक या किल्ल्यांना व्हिजिट करतील व हा आपला ठेवा, ऐतिहासिक ठेवा आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचू शकतो. किल्ले पर्यटनाला चालना मिळेल. यातून गडाच्या संवर्धनासोबतच स्थानिक पर्यटन व पर्यटनामुळे स्थानिकांना गायडिंग, हस्तकला, खाद्य व्यवसाय याच्या संधी वाढतील. या बारा किल्ल्यांच्या यादीत समाविष्ट होणे नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे, पण यासोबतच या सर्व गडकोट स्वच्छ राखणं, त्याचं पावित्र्य राखणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. तुम्ही या बारा किल्ल्यांपैकी कोणकोणत्या किल्ल्यांना व्हिजिट केली आहे, तुमचा आवडता किल्ला कोणता आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तेही आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन असाच विषय घेऊन. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.